33 लोकसभा मावळ मतदार संघाचे उमेदवार, लोकप्रिय आणि संसदरत्न श्रीरंग आप्पा बारणे हे पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि सामोरे जात असताना कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये जागृती आणि उत्साह आहे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी जास्ती जनता उत्सुक आहे. आणि जो नारा आहे अबकी बार 400 पार, याच्यामध्ये या कर्जत खालापूरचं योगदान जास्तीत जास्त संख्येने मतदारांनी द्यायला हवं. यासाठी कर्जत खालापूरच्या जनतेने जास्तीत जास्त मतदान आप्पा बारणे यांना करावं, याची मी आज आपणाला विनंती करत आहे.
केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी आपल्या महायुतीच्या आदेश सोडल्यानंतर त्या आदेशाचं पालन संपूर्ण कोकण जिल्हा आणि तालुका या RPIच्या संपूर्ण नेत्यांनी याचं पालन केलेलं आहे. पूर्णपणे आता आम्ही आप्पा बारणे यांचा प्रचार सध्या सुरूच आहे. अनेक दिवसापासून आम्ही प्रचारात सहभागी आहेत, मिटिंगमध्ये सहभागी आहेत आणि ह्या सर्व सहभागी असताना देखील आम्ही आपल्या महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांना खरोखर आपण कर्जत खालापूर मावळ मतदारसंघातून भरघोस मतेने आपण विजय करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण सध्या आपल्या कर्जत खालापूरचे जे आमदार आहेत त्या आमदारांचा विकास कामाचा आढावा जर बघितला तर खऱ्या अर्थाने अनेक पिढ्या गेल्या, अनेक वर्षे गेले, अनेक दिवस गेले, याच्या माध्यमातून आपल्याला कधी बघायला मिळालं नाही. परंतु आता ह्या 2-3 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जी काही कामं केली ती खऱ्या अर्थाने कधीच विसरणारी कामं नाही. मी माझ्याच गावाचं उदाहरण देतो की आमचा गाव कर्जत तालुक्यामध्ये जिते बौद्धवाडा हा एक नंबर करून ठेवला आहे. मग तिथं संविधान स्तंभ असेल, अंतर्गत रस्ते असतील, समाज मंदिरं असेल, अंतर्गत गावातले रस्ते असतील, मशानभूमीचा रस्ता असेल, आमच्या गावालाच कमीच नमीच एक 4 ते 5 कामं अशी मोठी टाकलेली आहेत की कोटी, 1.5 कोटी, 2 कोटीच्या आसपास आमचंच गाव गेलेलं आहे. परंतु कर्जत तालुक्यामध्ये असं बघितलं तर अनेक गावाला जायला रस्ता नव्हता, पियाला पाणी नव्हता. अनेक जागेचे आपल्या बारडीचं उदाहरण घ्या, मोहिलीचं उदाहरण घ्या, दैलीचं घ्या, अनेक जागी साको पुलं हे विकास कामाच्या आढाव्यातून आपण खऱ्या अर्थाने आप्पा श्रीरंग बारणेना यांना विजय 100% होतील अशी आत्मविश्वास देतो.